नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहोत चिकनची. तर काय आहे ना, आपण चिकन रस्सा बनवतो, चिकन सुकं झालं, आपण बऱ्याच रेसिपी म्हणजे चिकनच्या आपल्या चॅनलवर टाकलेल्या आहेत. तर आज अशीच एक नवीन रेसिपी आहे, chicken butterfly. तर आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. चिकन घेतलंय, एकदम नरम नरम जे पीस असतात ना ते घेतलेले आहेत.
हं. हां. ओके.
हा एक साधारण आहे ना शंभर ग्रॅम घेतलेला आहे, म्हणजे आपण थोडं स्टार्टरसाठी असं म्हणजे बनवू शकतो असं ह्या प्रकारे घेतलं आहे.
हां. बरं. ओके.
आणि त्याच्यासाठी दही घेतले एक चम्मचभर, एक चम्मच Ghadshi Bandhu मसाला आहे, हां अर्धा चम्मच मीठ आहे, कॉर्नफ्लॉवर आहे एक मोठा चम्मच आहे कॉर्नफ्लॉवर आहे, सोया सॉस आहे, चिली सॉस आहे आणि काळी मिरची पावडर आहे, लिंबू घेतलेले आहे अर्ध, टूथपिक आहे त्या, आणि एक बटाटा आहे.
हं, हं. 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 ओके. हां, हां. हं, हं. हं. अच्छा. ओके. हां. बटाटा.
बटाटा आपल्याला किसून घ्यायचा आहे.
बरं.
आणि हे वाटून घेण्यासाठी वाटण्यासाठी साहित्य जे आहे ना ते आहे, हे अद्रक आहे, आलं आहे म्हणजे, आणि हे लसूण आहे, एक पाच सहा पाकळ्या लसूण घेतलेले आहे, आणि थोडी एक मूठभर कोथिंबीर घेतली.
हं, हं. अच्छा. हं. हं. अच्छा, तर याचं आपल्याला वाटण करायचं आहे.
ह्याचं आपल्याला वाटण करायचं आहे.
बरं, आता पहिलं वाटण करून घेऊया.
हो हो, पहिलं वाटण करूया.
ओके.
तर वाटण आहे ना आज आपण खलबत्त्यामध्ये करणार आहोत.
हं.
आपण नेहमी मिक्सरला करतो, आज खलबत्त्यामध्ये करणार आहोत.
बरं. हं, हं. ऑर्गॅनिक पद्धतीने एकदम.
हो हो हो
जसं मिक्सरपेक्षा पाट्यावर किंवा असं खलबत्त्यामध्ये वाटलं ना, तर जरा चव वाटणाची जरा वेगळीच असते.
हो हो. आणि आपल्याला काय एकदम बारीक नाही करायचं आहे ना, थोडं जाडसर राहिलं तरी काही हरकत नाही.
हो. या व्हिडिओमध्ये पहिल्यांदाच तुम्ही बघताय म्हणजे खलबत्ता, नाहीतर शक्यतो आपण पण मिक्सरमध्ये करतो.
हो हो
कधी घाईत असेल तर मिक्सर वापरतो, नाहीतर मग कसं आहे निवांतमध्ये हे खलबत्त्यामध्ये होतं वाटण.
आहे खलबत्ता, आता म्हटलं वापरून पण बघावा थोडा. त्याच्यामध्ये मिरचीही तुम्ही वापरू शकता, मी मिरचीचा वापर केलेला नाही आहे.
अच्छा. ओके.
हे आपलं असं आहे ना वाटण तयार झालेलं आहे बघा.
हं.
आपण जास्त बारीक नाही केलेलं आहे, थोडं जाडसर ठेवलेलं आहे.
ओके. अच्छा.
बारीक पाहिजे तर बारीक पण होऊ शकते, आपण थोडं जाडसरच ठेवलं आहे.
हं, हं, हं. बरं.
तर आता आपण आहे ना हे चिकन आहे ना ते आपण आता हे भांड्यात टाकूया.
हं, हं. अच्छा.
लिंबू टाकते, एक अर्धा लिंबू घेतलेला ते पूर्ण टाकून देते त्याच्यात, लिंबाचा रस, दही टाकते.
हं, हं. हं, हं. ओके. जे जे साहित्य घेतले ते आता मिक्स करायचं आहे.
हो हो हो,
अच्छा.
जे वाटण केलेलं ना ते याच्यात टाकून देते.
हं, हं. बरं.
Ghadshi Bandhu मसाला आहे एक चम्मचभर, तोही टाकते.
हम्म.
मीठ टाकते,
हम्म.
काली मिरी पावडर एक पाव चम्मचभर घेतलेली आहे, चम्मचचा हिशोब पाव चम्मच.
हम्म. अच्छा.
एक साधारण चार ते पाच काली मिरी आहे.
ओके.
सोया सॉस आहे तो पण एक अर्धा चम्मचच घेतलेला आहे.
हम्म. हम्म.
कॉर्नफ्लॉवर आहे तो एक मोठा चम्मचभर घेतलेला आहे.
अच्छा. हम्म.
Chilli sauce.
Okay.
आता हे आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून आहे ना कमीत कमी एक अर्धा तास ठेवूया.
हम्म. हां. ओके.
हां, त्याच्यानंतर आपण बनवूया
बरं. आजची रेसिपी थोडी युनिक आहे, Butterfly chicken Recipe बनवण्याची एक स्टेप आता झालेली आहे.
chicken.
आता दुसरं आपल्याला काय करायचं आहे?
आता आहे ना बटाटा आहे ना किसून घ्यायचं आहे.
हम्म.
तुम्ही सोललात तरी हरकत नाही, सोललात नाही तरी हरकत.
अच्छा. हम्म, हम्म. बरं.
आपण बिना सोलताच बटाटा घेतला आहे.
धुवून घेतला आहे छान प्रकारे.
हो, धुवून व्यवस्थित घेतलेलं आहे.
हम्म.
हे बघा, असं आपल्याला किसून घ्यायचं आहे.
अच्छा, त्या चकत्या पाडायच्या आहेत.
हो हो, आपण म्हणजे भजीला वगैरे करतो ना तसं असा पातळ घ्यायचा.
हम्म, हम्म. ओके. साधारण जेवढे चिकनचे पीस आहेत तेवढेच आपल्याला चकत्या लागणार आहेत ना?
हो हो, हे बघा, त्यातल्या ज्या अख्ख्या अख्ख्या आहेत ना त्या आपण अशा निवडून घेणार, बाकीच्या ज्या आपण काय भजी वगैरे करू शकतो थोडेफार.
तर चांगल्या चांगल्या ज्या आहेत त्या आपण घेणार आहेत. हो. अच्छा. बटाट्याच्या आपण ज्या चकत्या पाडल्यात ना, तर त्या पाण्यात ठेवल्यात जेणेकरून त्या काळ्या पडू नयेत.
बटाट्याच्या ह्याच्यात आहे ना थोडंसं आपण हलकं मीठ टाकणार आहोत.
हम्म. अच्छा.
हां, हे आपण पाण्यात टाकून ठेवले आहेत.
हम्म.
आता हे थोड्या टायमाने आपल्याला जे अर्धा तासाने हे फ्राय करायचं आहे तेव्हा आपण हे वापरणार आहोत.
हम्म. बरं.
चिकन आहे ना अर्धा तास बघा ठेवून दिलेलं, व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे बघा छान असं.
हम्म. हो.
तर आता आपण आहे ना हे बटाट्यामध्ये टाकून त्याला आता आपण टूथपिक लावून घेऊया.
हम्म. अच्छा. बटाटे पण बघा इकडे.
बटाटे आहेत ना आपण हे किसून ठेवले ना त्याच्यात थोडंसं हलकंसं मीठ टाकायचं, नाही तर हे बटाटे आहेत ना कडक कडक होतात.
हम्म. हम्म. ओके.
हे बघा, हे असं ठेवणार आणि ह्याला असं टूथपिक लावायची.
हम्म. ओके.
हे बघा, हां, आता अशा प्रकारे आपण हे ना हे सर्व आहेत ना करून घेऊया.
अच्छा. हम्म. अच्छा. साधारण फुलपाखराचा आकार म्हणून याला butterfly chicken.
butterfly हो, फ्राय केलं नाही की साधारण फुलपाखरासारखंच दिसतं ते.
हम्म. हे बघा. हो, बटाटे फ्राय झाले की त्या प्रकारे ते दिसेल.
हो हो, नवीन आयटम स्टार्टर.
असा हा नवीन आयटम स्टार्टर म्हणून नाश्त्यासाठी वगैरे तुम्ही खाऊ शकता.
आता पावसाळा येतच आहे तर काहीतरी असं नवीन नवीन पावसातून खायची इच्छा होत्या.
हो, पावसाळ्यामध्ये अशा गोष्टी हम्म, गरमागरम खायला बरं वाटतं.
हो,
इझिली होते बघा.
पावसातून नेहमीच आपण भजी खातो, तर असं काही जरा थोडंसं नवीन करून खायचं.
हं.
पावसातून कसं बाहेर जायचा कंटाळा येतो आपल्याला, मग असं काहीतरी करून खायचं पावसातून.
हो.
बघा अशा प्रकारे आहेत ना हे सर्व आपण करून घेतलेले आहेत, सर्वांना टूथपिक लावून घेतलेले.
हो.
आता आपण फ्राय करूया.
बरं.
बघा मस्त तेल गरम झालेलं आहे.
हो.
तर आता आपण आहे ना हे एक एक आहे ना ह्याच्यात असं सोडणार आहोत.
हं. हं. अच्छा.
मीडियम गॅस आहे, फास्ट नाही आहे, स्लो नाही आहे, मीडियम गॅस आहे.
हं.
थोडंसं आहे ना हलक्या हाताने सोडायचं, कारण बटाटे पाण्यात असतात ना, म्हणून.
हो.
चिकन आहे त्याच्यामुळे ना स्लो गॅसवरच शिजवून घ्यायचं, कारण चिकन पण व्यवस्थित शिजलं जातं.
अच्छा. हो.
हे बघा मस्त असं फ्राय झालेलं आहे बघा.
हो. फ्राय केल्यानंतर साधारण तो फुलपाखराच्या आकाराचा आपलं हे चिकन फ्राय झालेलं आहे.
हो, त्यात तुम्हाला जर कलर वाच वापरायचा असेल ना तर तुम्ही वापरू शकता.
त्या कारणाने या रेसिपीचं नाव. हं.
मी याच्यात कलर नाही वापरलेला आहे,
अच्छा.
प्रत्येकाची आवड.
हो.
हे वे जे वे बटाटे आहेत ना ते पण बघा असे वेफरसारखे मस्त फ्राय होऊन आलेले आहेत.
हं. हो. एक पाच दहा मिनिटात होऊन जाते.
हो, पाच सहा मिनिटात एकदम स्लो गॅसवर चिकन चांगलं शिजल्या जाते.
स्लो गॅसवरती. हं.
अशा प्रकारे आहेत ना आपण आता हे सर्वे हे butterfly फ्राय करून घेऊया.
हं. ओके.
हे बघा मस्त असे फ्राय झालेले आहेत, एकदम भारी Butterfly chicken खायला तयार.
हो. Butterfly chicken. हो.
हे तुम्ही चटणी बरोबर किंवा सॉस बरोबर खाऊ शकता.
हो.
अशा प्रकारे आहे ना chicken butterfly तयार झालेलं आहे. तर तुम्ही करून बघा आणि कसं झालं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे काही नवीन रेसिपी असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा, आम्ही नक्की बनवू. धन्यवाद.